महाराष्ट्रभर गणेशोत्सवाचा उत्साह दुमदुमत आहे. ठिकठिकाणी मंडळामार्फत भव्य गणेश मूर्तींची स्थापना होत असून घराघरातही गणपती बाप्पाचे आगमन झाले आहे. या पार्श्वभूमीवर माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शिवाजीनगर येथील निवासस्थानी देखील गणरायाचे आगमन झाले आहे. गणरायाच्या दर्शनासाठी त्यांच्या निवासस्थानी आप्तेष्ट, नातेवाईक, मित्रपरिवार, कार्यकर्ते यांची सतत रीघ लागलेली आहे. पारंपरिक पद्धतीने हा उत्सव साजरा करण्यात येत असून या काळात भजनाचा कार्यक्रम देखील आयोजित केला जातो. यावेळी रामशेठ ठाकूर यांनी नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.
यावर्षी दोन हजार पंचवीसचे गणपती जे आहेत ते ऑगस्ट महिन्यामध्ये आगमन झालेलं आहे आणि अतिशय चांगला श्रावण महिना संपल्यापासून छान असं सुंदर असं वातावरण निर्माण झालेलं आहे. श्रावणातल्या सरी येतात जातात, क्षणात ऊन पडतो, तशाच प्रकारचं वातावरण हे भाद्रपदात आहे आणि गणरायाचं आगमन अख्ख्या महाराष्ट्रात फार जोशात झालेलं आहे. खरं तर हा सण आता महाराष्ट्रात राहिला नसून पूर्ण भारतभर आणि जगभर पूर्ण ह्या सणाची क्रेज वाढलेली आहे आणि सर्व ठिकाणी आपल्या भारतातले गणपती आता अमेरिका, इतर दुबई आणि इतर जवळजवळ पंचवीस तीस देशांमध्ये आज मोठ्या संख्येनं जातात आणि तिथेही आनंदानं साजरा केला जातो. पण विशेष कोकणचं गणपती उत्सव हा अतिशय महत्त्वाचा मानला जातो आणि त्या दृष्टीनं या पनवेल, उरण, रायगडमधला, मुंबईमधला, नव्या मुंबईतला, पुण्यामधला गणेशोत्सव आहे तो दरवर्षीसारखाच मोठ्या उत्साहानं साजरा होत आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारची सजावट केली जाते आहे आणि त्या सजावटीमध्ये भजन मंडळ, कीर्तन या याचा सुद्धा चांगला असा रंग चढलेला आहे. सार्वजनिक उत्सवाच्या दृष्टीने सुद्धा महत्त्वाचं आणि व्यक्तिगत गती महत्त्वाचं आणि त्याच्यामुळं ह्या उत्सवाला, आनंदाला पारावार राहिलेलं नाही. कधीतरी गणपती आणि गौरी असे पाच दिवसाला विसर्जन होत असतं, अनंत चतुर्थीनंतर होतं, पण यावर्षी गौरी गणपतीचं प-, पाच दिवसाचं विसर्जन सात दिवसांनी होत आहे. म्हणजे दोन दिवस बाप्पाचं इथलं वास्तव्य वाढलेलं आहे, त्यामुळं भक्तांना अतिशय चांगला आनंद झालेला आहे आणि त्यामुळं आज मी नेहमीप्रमाणे दरवर्षीप्रमाणे इथं पनवेलला न राहता आम्ही शिवाजीनगर इथं आलेलो आहोत. म्हणजे मी, आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह नेते परेश ठाकूर, सगळे भाऊ वगैरे आमचे बाकीच्यांचे हे फॅमिलीच्या फॅमिलीकडे आलेले आहे. आणि हा योग वर्षातून गणपती उत्सवालाच खऱ्या अर्थाने येत असतो किंवा एखादं लग्न समारंभ वगैरे असल्यानंतर, तर त्या दृष्टीनं आम्ही सर्व आनंदात आहोत. आपण हे पत्रकार या गणेशोत्सवाचं वर्णन चांगलं करताय आणि त्याच्यामुळं लोकांना आनंद झालाय. म्हणून या उत्सवाच्या मी पनवेल, उरण, नवी मुंबई, रायगड, महाराष्ट्रातील सर्व जनतेला मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तुम्हा पत्रकारांना धन्यवाद देतो.
Vaartankan bureau report, Shivajinagar.